श्री गणेश महा श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज प्रवचन सतरा फेब्रुवारी नाम भावयुक्त अंतकरणाने घ्यावे मला आज देवाची गरज अशी वाटत नाहीये खरे पण ती कशी वाटेल याचा तरी आपण विचार करावा भगवत चिंतनाने नामाने ही गरज भासू लागते गरज इतकी भासली पाहिजे की अन्न पाणी सुद्धा गोड लागू नये जितकी आग जोराची तितका पाण्याचा मारा जास्त हवा तसे जितकी देहबुद्धी बळकट तितका नामाचा जोर अधिक पाहिजे नामात प्रेम नाही म्हणून ते घेण्याचे सोडू नये पाण्यात पडल्यावर पुढे पोहता येते काशीला गेले नाही तरी काशी जायचे असे तरी म्हणावे त्याप्रमाणे नामात प्रेम वाटत नसले तरी नामात प्रेम आहे असे नित्य म्हणावे नामाशिवाय दुसरे सत्य नाही दुसरे साधन नाही असा दृढ विश्वास झाला म्हणजे नाम घेतल्याशिवाय राहत आणि ते घेतल्याने त्याच्या सहवासाने त्याचे प्रेम येते म्हणणे अनुभवाचे असतात त्यांच्या जवळ गेल्याने देहाभिमान कमी होतो प्रत्यक्ष गेले नाही तरी चालेल भाव ठेवून कार्य जितके लवकर होते तितके देहाच्या सहवासाने होत नाही पण देवास पण आणि गुरु पण आपण आपल्या आप भावनेने देतो तीर्थास जाऊन जर आपण याने निष्पाप हो। असली तरच मला तीर्थाचे स्नान होईल नाहीतर मला ते नुसते पाणीच आहे थोडक्यात म्हणजे सर्व काही भावनेत आहे नाम हे भाव उत्पन्न करते भावयुक्त अंतकरणाने आपण नाम घेतले म्हणजे आपले काम शीघ्र होते साधूंची अगर संतांची लक्षणे आपल्या अंगात ती बाणून घेण्याकरता सांगितली आहेत परंतु त्या लक्षणांवरून साधू ओळखता येणार नाही साधू होऊनच त्याला ओळखले पाहिजे त्याला ओळखायचे असेल तर त्याने आपल्यावर त्याच्या संगतीचा काय परिणाम झाला आहे हे पाहावे म्हणजे आपल्यावरूनच त्याला ओळखायचे आपल्या मनाला काही वेळ तरी शांती मिळावी आपला मीपणा थोडा तरी कमी झाला मन निर्विषय झाले निदान निर्विषय राहावे असे वाटू लागले तर ते साधूचे स्वरूप आहे असे समजावे साधू सर्वांभोती भगवत भाव किंवा सर्वत्र मीच आहे असे पाहतात त्यामुळे सर्वांवर ते प्रेम करतात सर्वत्र प्रेम करायचे म्हणजे निस्वार्थ बुद्धीने योग्य ते करणे आपण आपलेपणा मध्येच पाहतो सर्वत्र पाहत नाही म्हणून द्वैत प्रचिती येते साधूंचा सा मीपणा गेल्याने जगात त्यांना सर्वत्र अभेद प्रचिती येते ते सर्वत्र भगवत भाव पाहतात आणि त्यांचे प्रेम अगदी निर्भय असते सर्वांशी अत्यंत प्रेमाने निष्कपट प्रेमाने वागावे आपल्या बोलण्यामध्ये नव्हे पाहण्यामध्ये सुद्धा प्रेम असावे